नमस्कार, basicmaths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज गणिताचं नवीन रूप बघणार आहोत. काय आहे ते? घातांक. म्हणजे काय, तर आपण जेव्हा गुणाकार शिकलो, जेव्हा तुम्ही दुसरी तिसरीमध्ये होता, गुणाकार म्हणजे काय होतं, तर समजा मी एकच संख्या जेव्हा अनेक वेळा एकत्र करणार, ते एवढं लांब लिहिण्यापेक्षा आपण काय करायचो, 3 गुणिले 5 लिहितो, बरोबर? म्हणजे 3 ही संख्या 5 वेळा रिपीट करण्यापेक्षा मी जर मध्ये गुणाकाराचं चिन्ह टाकलं तर मला फक्त 2 संख्या लिहाव्या लागतात. म्हणजे आपण काय केलं, तर ही जी मोठी बेरीज होती, हे जे मोठं संख्यांचं रूप होतं ते आपण शॉर्ट केलं. का शॉर्ट केलं? कारण आपल्याला गणित करायला सोपं जातं, आपला वेळ वाचतो, आपली जागा वाचते आणि आपल्याला ते गणित करणं सोपं होतं, सिम्प्लिफिकेशन ते सोपं होतं, बरोबर? त्याच प्रकारे जर समजा मी हे अधिकच्या ऐवजी गुणाकार केला 5 वेळा, ठीक आहे, आता ह्याचं उत्तर जे काय असेल ते. मग घातांक काय असतो, तर हे एवढं पूर्ण लांबलचक लिहिण्यापेक्षा मी काय करते, 3 लिहिते आणि 3च्या डोक्यावरती 3 किती वेळा आहे इकडे, 1 2 3 4 5 वेळा आहे, तर डोक्यावरती 5 लिहिते. ह्याला मी काय म्हणते, 3चा 5वा घात. मग ह्यालाच आपण म्हणतो घातांक. ठीक आहे, काय आहे घातांक म्हणजे, तर एवढं मोठं गणित मांडण्यापेक्षा आपण त्या गणिताला एक शॉर्ट फॉर्म दिला आहे, ते शॉर्ट फॉर्म म्हणजे आहे घातांक. जसं गुणाकार काय होतं, अधिक वेळा करण्यात आलेल्या संख्येच्या बेरजेचं एक शॉर्ट फॉर्म आहे, त्याच प्रकारे अनेक वेळा करण्यात आलेल्या गुणाकाराचं शॉर्ट फॉर्म म्हणजे घातांक आहे. आणि आपण का शिकायचं आहे, तर बघा तुम्ही आता 7वी 8वीला आहात, तुम्ही जसजसे मोठे मोठे होणार तसतशी गणितं मोठी होणार, मग गणितांसाठी आपल्याला जागा मोठी लागणार, मग वेळ जास्त लागणार. हे सगळं वाचण्यासाठी तुम्हाला हळूहळू काही काही प्रमाणामध्ये गणिताचे असे शॉर्ट फॉर्म्स येणार की ज्यामुळे तुमचा वेळ वाचणार, जागा वाचणार आणि काही काही वेळेला त्यांचा गुणाकार भागाकार करणं देखील तुम्हाला ह्या शॉर्ट फॉर्ममुळे सोपं जातं आणि त्यामुळेच आपल्याला शिकायचं असतं. म्हणून अजिबात कंटाळा करू नका आणि अगदी लक्ष देऊन घातांक शिका. ह्याला काय म्हणतात, पाया म्हणजे बेस, आणि हा आपला आहे घातांक. आपण वाचतो कसं हे, 3चा घातांक 5 किंवा सिंपल सगळ्यात 3चा 5वा घात हे असेल तर कसं वाचणार आपण, 2चा चौथा घात. हे कसं, 5चा 8वा घात. 5 हा पाया आहे आणि 8 हा घातांक आहे. आता याचा लॉंग फॉर्म काय आहे, 2 मी 4 वेळा गुणाकार करणार. आणि आता शॉर्ट फॉर्म काय आहे, तर जी संख्या रिपीट केली गेलेली आहे गुणाकारामध्ये तो आपला पाया असतो आणि जितक्या वेळा रिपीट केली गेली आहे तो आपला घातांक असतो. अगदी सोपं आहे. आता समजलं तुम्हाला घातांक काय असतो, तर एवढा लांबलचक गुणाकार एका संख्येचा जर असेल तर तेवढा लांबलचक लिहिण्यापेक्षा आपण त्याला शॉर्ट फॉर्म करू शकतो. ते शॉर्ट फॉर्म म्हणजेच घातांक आहे. जसं एका संख्येची पुन्हा पुन्हा केली गेलेली बेरीज तिचा शॉर्ट फॉर्म म्हणजे गुणाकार आहे, त्याच प्रकारे एका संख्येला जर आपण पुन्हा पुन्हा गुणत गेलो तर एवढा लांबलचक गुणाकार लिहिण्यापेक्षा आपण घातांकाच्या स्वरूपात ते लिहू शकतो.
जिचा गुणाकार केला आहे ती संख्या पाया असते आणि जितक्या वेळा गुणाकार केला गेलेला असतो ती संख्या आपण घातांकामध्ये लिहितो. कळेल हे? 3 म्हणजे 3 ने गुणायचं आहे आणि 5 म्हणजे 5 वेळा गुणायचं आहे. एवढं कळलं? अगदी सिंपल. मी तुम्हाला अजून 2-3 उदाहरणं दाखवते. आता ही गणित आपण सोडून बघणार आहोत. आता मला सांगा, पाया काय आहे, घातांक काय आहे? पाया आहे 4, घातांक 3. इथे पाया काय आहे? वजा 3 आणि घातांक 5. इथे पाया काय आहे? 2/3 आणि घातांक किती आहे? 3. आपण परिमेय संख्यांचे घातांक शिकत आहोत ना, त्यामुळे असं नाही म्हणायचं की फक्त दोनच इथे पाया आहे, नाही. हा अख्खा अपूर्णांक जो आहे तो इथे पाया आहे, 203 पाया आहे. इथे वजा 205 हा पाया आहे. काय असणार? 4 आपण 3 वेळा सोडवणार, 4 आपण 3 वेळा गुणाकार करणार. काय येणार गुणाकार? 4 चौक 16, 16 गुणिले 4, 16 चौक 64. म्हणजे 4चा तिसरा घात काय येतो? 64 येतो. वजा 3चा पाचवा घात, हा वजा 3 5 वेळा. आता मी काय करते, सुटसुटीत करून घेते. म्हणजे वजा 3 गुणिले वजा 3 किती येणार? 3 त्रिक 9 आणि वजा गुणिले वजा काय असतं? अधिक असतं. जेव्हा दोन धनसंख्यांचा गुणाकार होतो किंवा दोन ऋणसंख्यांचा गुणाकार होतो तेव्हा येणाऱ्या गुणाकाराला चिन्ह धन लागतं, आणि जेव्हा एक ऋण आणि एक धन अशा संख्यांचा गुणाकार होतो तेव्हा चिन्ह काय लागतं? ऋण लागतं. आता इथे पण काय येणार उत्तर? 9 येणार. वजा वजा आहे म्हणजे गुणाकार धन येणार. आणि इथे काय आहे पुन्हा आपला वजा 3 आहे. 9 9 81 गुणिले वजा 3 किती येणार? तर 3 ते 3 8 त्रिक 24, 243 आलं. आता मला सांगा, हे 243 धन येणार की ऋण येणार? इथे ऋण चिन्ह आहे, इथे एक धन चिन्ह आहे, म्हणजे येणार गुणाकार हा ऋण असतो. म्हणजे वजा 3चा पाचवा घात काय येणार? वजा 243 येणार. कळलंय तुम्हाला? मग यावरून तुमच्या एका लक्षात आलं तर जेव्हा आपण ऋणसंख्येचा विषम घातांक असणार, ठीक आहे. आता हे समजा जर वजा 3चा दुसरा घात असला असता तर वजा 3 गुणिले वजा 3 धन 9 आले असते, किंवा चौथा असला असता तर हा 3 असला असता आणि फक्त 81 म्हणजे धन आलं असतं. यावरून काय लक्षात घ्यायचं तर ऋणसंख्या दिली असेल तर तिचा जेव्हा विषम घातांक असणार तेव्हा तुमचं उत्तर ऋण असणार, आणि जेव्हा ऋणसंख्येचा घातांक समसंख्या असणार तेव्हा येणार उत्तर काय असणार? धन असणार. कळलंय तुम्हाला? आता अपूर्णांक, आता अपूर्णांकामध्ये काय वेगळं पडणार आहे का? नाही. आपण जसा नॉर्मल गुणाकार करतो अपूर्णांकाचा त्याच पद्धतीने इथे पण करणार. आता हे एक्सपॅन्ड करा बघू. हे शॉर्ट फॉर्म आहे ना, आपण ह्याला एक्सपॅन्ड करायचं. आता विस्तारित रूप काय येणार? तर 203 मी 3 वेळा गुणाकार करणार. ह्या मला सांगा, ह्यामध्ये काय कठीण आहे का? काहीच नाहीये. गुणाकार कसा करतो आपण अपूर्णांकांचा? अंशांचा अंशांशी आणि छेदाचा छेदाशी गुणाकार करतो. मग दोन सगळ्यात अंशाला एकत्र आणू आपण. तुम्हाला डायरेक्ट आला तरी पण चांगली गोष्ट आहे, नाही आला आणि असं लिहिलं तरीही चालणार आहे. काय येणार?
बे दुने 4, 4 दुने 8, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. सिंपल आहे. समजलं कसं आलं उत्तर हे? आता आपण हा गुणाकार सोडूया. बघा काय येणार, वजा 2/5 गुणिले वजा 2/5. काय येणार? वजा 2 गुणिले वजा 2 येणार अंशामध्ये आणि छेदामध्ये 5 गुणिले 5 येणार. काय येणार? वजा 2 गुणिले वजा 2 किती येणार? 4. धन की ऋण? धन येणार, कारण दोन ऋणसंख्यांचा गुणाकार धनसंख्या असते. 5 5 25. आता याचा अर्थ काय झाला? 3 गुणिले 3, बरोबर. जेव्हा मी 3चा एक घात लिहिते याचा अर्थ काय होतो? 3च होणार, बरोबर. बघा 3चा दुसरा घात आला 3 गुणिले 3, 3चा तिसरा घात काय येणार? मी 3 वेळा 3 लिहिणार आणि मग 3चा पहिला घात काय होणार येणार? ती संख्या स्वतः येणार. म्हणजे आपल्या फॉर्म्युलामध्ये काय येणार? मी 3ला रिप्लेस करते ए ने. ए म्हणजे काय आहे? कुठलीही परिमेय संख्या आहे जिचा पहिला घात ही ती स्वतः संख्या असते. म्हणजे 5चा पहिला घात काय येणार? 5च येणार. वजा 10चा पहिला घात काय येणार? वजा 10 येणार. ठीक आहे. 203चा पहिला घात काय येणार? 203च येणार. कळलंय तुम्हाला? मी काय केलंय, फक्त फॉर्म्युलाच्या रूपामध्ये लिहिलेलं आहे. आपण नंतर ह्याच्यावरच्या क्रिया बघणार आहोत, त्यावेळी आपण असंच रिप्लेस करणार आहोत अंकांना लेटरने. तर ए म्हणजे काय आहे? कुठलीही परिमेय संख्या आहे. तुम्हाला माहित असेल की 2चा वर्ग 4 असतो. म्हणजे काय असतं वर्ग म्हणजे काय असतं? तर बेसिकली आपण माहिती आहे 2ला 2ने गुणलं तर तो काय असतो? 2चा वर्ग असतो. म्हणजेच काय, तर 2चा दुसरा घात म्हणजे या 2चा वर्ग झाला. 3चा दुसरा घात 3चा वर्ग झाला. 6चा दुसरा घात म्हणजे 6चा वर्ग झाला. 6चा वर्ग काय असतो? 36. 10चा वर्ग सगळ्यात सोपा किती? 100. आता यात बघा, जेव्हा ऋणसंख्या असेल, ठीक आहे, ऋणसंख्येचा वर्ग काय येणार सांगा मला? ऋण की धन? धन असणार, कारण ऋण गुणिले ऋण धन असतं. सिंपल आहे. आणि अपूर्णांकाला पण हेच लागू होणार. आता घन, घन म्हणजे काय? तर जसा दुसरा घात म्हणजे वर्ग असतो तसा संख्येचा तिसरा घात म्हणजे घन असतो. म्हणजे जेव्हा ती संख्या मी तीनदा गुणते तेव्हा जे उत्तर जातं त्याचा घन असतो. म्हणजे 2चा वर्ग, 2चा घन किती आहे? 8. तुम्हाला 1 ते 5 घन तरी पाठ पाहिजेत. आता जेव्हा ही संख्या ऋण असेल, ठीक आहे, म्हणजे वजा 3 गुणिले वजा 3 गुणिले वजा 3 किती येणार? 3 त्रिक 9. हे काय झालं? धन आणि गुणिले वजा 3, मग हे किती येणार? वजा 27 येणार. ऋणसंख्येचा घन काय असतो? ऋण असतो. आणि ऋणसंख्येचा वर्ग काय असतो? धन असतो. जसं आपण मगाशी बघितलं की ऋणसंख्येचा विषम घातांक असेल तर उत्तर ऋण असतं आणि ऋणसंख्येचा जर घातांक सम असेल तर येणारं उत्तर धन असतं. सोपं होतं ना? आपण आज घातांकाची फक्त ओळख करून घेतली आहे. अगदी बेसिक घातांकाचं काय असतं ते बघितलेलं आहे. यामध्ये त्यांचा गुणाकार, भागाकार, त्याचे काही फॉर्म्युले आहेत जे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आजचा भाग कसा वाटला मला कमेंट्समधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. Thank you.